सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्याहत्तर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले.
सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्याहत्तर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावे असा मी प्रस्ताव आपल्या अनुमतीने मांडतो.
त्यांनीच स्पष्ट मंत्र्यांनी हं?
सभापती महोदय, ह्याच अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली होती की एन डी पी एस ह्या कायद्याअंतर्गत आपण ड्रग्सची तस्करी करणाऱ्यावरती अंमली पदार्थांची च्या संदर्भात जे काही रॅकेट्स चालवतात असे पेडलर्स, म्हणजे एकंदरीत एन डी पी एसच्या कायद्याअंतर्गत आपण जे गुन्हे दाखल करतो त्या गुन्हेगारांवरती मकोका अंतर्गत देखील कारवाई झाली पाहिजे या अनुषंगाने आणलेलं आजचे हे विधेयक आहे.
मंत्र्यांनी बोललो. हां, नाही, हे ज्यावेळेस अंबादास बोलतील तेव्हा ते मागे घेतील, मोशनमधून येते मग.
आणि त्याची माहिती म्हणजे जे काही ड्रग पेडलर्स आहेत ते आपल्याला कल्पना आहे की एन डी पी एसमध्ये दोन भाग असतात. ज्यावेळेला आपण एन डी पी एसचा कायदा लागू करतो त्यावेळेस स्मॉल क्वांटिटी आणि कमर्शियल क्वांटिटी, कमर्शियल क्वांटिटी जे पेडलर्स हाताळतील त्यांना हा मकोका कायदा लागू असेल. अशा पद्धतीचं हे आपल्या मकोका कायद्यामध्ये असलेलं खंड खंडशः असलेलं हे थोडासा बदल आहे. एकंदरीत मकोका आपण ज्यांनी व्हायलन्स केलेला आहे, हिंसाचार केलेला आहे अशाचांनाच फक्त मकोका लागतो. आत्ता देखील मकोकामध्ये अनलॉफ अनलॉफुल ॲक्टिव्हिटीमध्ये नार्कोटिक्स आहे, परंतु एखाद्या व्यक्तीने जर का नार्कोटिक्सची ॲक्टिव्हिटी करत असताना किंवा ड्रग ही अंमली पदार्थ हाताळत असताना जर का खून केला तर त्याच्यावरती मकोका लागतो. परंतु कुठल्याही हिंसाचार न करता जे ड्रग मध्ये जे गुन्हेगारी करतायत अशांवरती मकोका लागण्याकरिता आपण हा आणलेला बदल आहे. आणि माझी सभागृहाला विनंती आहे आपल्यामार्फत सभापती महोदय की हे विधेयक एकमताने मंजूर करावं.